आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या जीवनात महत्त्वाचा आहे, मेहनत.
अशा बोलणार आहोत प्रत्येकाच्या
मेहनतीचे खरे स्वरूप. मेहनत म्हणजे काय आणि मेहनत का करावी? मेहनत म्हणजे फक्त काम करत राहणं नव्हे, तर त्यातलं उत्कृष्टपणे काम करणे, चिकाटी ठेवणं आणि आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवणं.
का काम करत राहणं, चिकाटी आपलं ध्येय डोळ्यासमोर
मेहनत हे फक्त असं साधन आहे जे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुमचं ध्येय गाठायला मदत करतो.
साधन आहे.
यशस्वी लोक मेहनतीची किंमत ओळखतात आणि त्यात कोणताही शॉर्टकट घेत नाही. मेहनत म्हणजे आपल्या स्वप्नांचा पाठलाग करणे आणि यश मिळवण्याचा धैर्य दाखवणे. मेहनत का करावी? मित्रांनो, मेहनत म्हणजे तुमचा आत्मविश्वास, तुमची इच्छाशक्ती, तुमचं ध्येय, तुमचं आयुष्य तुम्ही एका कोऱ्या कागदासारखं आहे. त्यावर कसं चित्र तयार करायचं हे तुमच्या मेहनतीवर अवलंबून आहे. मेहनत करणारे कधीच अपयशी ठरत नाही. कदाचित थोडा वेळ लागतो, पण त्याचा परिणाम नक्कीच मिळतो. मेहनत आपल्याला केवळ यशच देत नाही, तर व्यक्तिमत्व घडवतं, आपल्यातली कमतरता दूर करते. काय करावं, कसं करावं, आपलं ध्येय निश्चित करा. पहिलं पाऊल म्हणजे तुमचं ध्येय स्पष्ट असलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला माहीत असेल की तुम्ही कुठे जायचं, तेव्हा त्या दिशेने चालणं सोपं होतं. ध्येयाविना मेहनत म्हणजे अंधारात चालण्यासारखं आहे. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, तुमच्या क्षमतावर विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करू शकता. मोठी स्वप्न बघा आणि त्या स्वप्नाच्या दिशेने मेहनत करा. सतत शिकत राहा. ज्ञानशक्ती आहे. शिकणं कधीच थांबवू नका. स्वतःमध्ये सुधारण्याची संधी मिळते. पुस्तक वाचा, अनुभवी लोकांशी बोला आणि तुमचं ज्ञान वाढवा. कंटाळा आणि भीती सोडा. मेहनतीत कंटाळा करू नका. सुरुवातीला ते कठीण वाटू शकतं, पण तो कंटाळा तात्पुरता असतो. काही लोक मेहनतीला घाबरतात, पण ती भीती बाळगण्याची गरज नाही. मेहनत करणाऱ्यांना भीती कधीच घाबरवू शकत नाही. मेहनत करताना काय करू नये? मेहनतीत कधीच शॉर्टकट घेत नाही. काही लोक सोप्या मार्गाने यश मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण शॉर्टकट घेतलेले लोक तात्पुरतं यश मिळवतात, कायमस्वरूपी नाही. नकारात्मक लोकांना दूर ठेवा. मेहनत करताना नकारात्मक लोक आजूबाजूला असतील तर त्यांना दूर ठेवा. तुम्हाला पुढे जाण्याचा खिंडार घालणारे लोक अनेक असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. फक्त सकारात्मक विचार करा आणि त्या लोकांबरोबर ती राहा. मेहनत करताना कधी स्वतःवर संशय करू नका. मेहनत करताना अनेकदा आपल्यावरच संशय येतो, पण स्वतःवर विश्वास ठेवणे ही यशस्वी होण्यासाठीच पहिली पायरी आहे. मेहनतीचा परिणाम. मित्रांनो, मेहनतीत सातत्य ठेवा आणि बघा, यश तुमच्या पावलावर पाऊल ठेवून येईल. मेहनत म्हणजे एक असा प्रवास आहे, त्यात आनंदही आहे आणि समाधानही आहे. मेहनत करणं सोपं नाही, पण ज्यावेळी तुम्ही तुमच्या स्वप्नांना खऱ्या अर्थाने गाठाल तेव्हा त्या कष्टाचं फळ अतिशय गोड लागेल. शेवटचे शब्द तर मित्रांनो, मेहनत करा, आत्मविश्वास ठेवा आणि यश तुमचं यशस्वी तुम्ही स्वतःच हो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं असाच प्रेरणादायी कंटेंट तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करत राहू. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.